ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा 2024 आपणच विजयी होणार अशी आणि विजयाची पहिली सभा अंबरनाथ शिवमंदिरासमोर घेणार असल्याची ग्वाही उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी शिवसेना शाखेला भेट दिली. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी कल्याण पूर्व येथील कोळसेवाडी शाखेला त्याची भेट देत शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना पंतप्रधान यांनी नाशिक येथील काळाराम मंदिराची साफसफाई केली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील ठाणे येथे साफसफाई केली. मात्र श्रीकांत शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघात असलेल्या अंबरनाथ शिवमंदिराशेजारील नाल्याची साफसफाई करणे त्यांना दिसले नाही. त्यामुळे साफसफाई करायची असेल तर अंबरनाथ नाल्यांची करा, असे आवाहन ठाकरे यांनी शिंदे सरकारला करीत टोला लगावला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत खासदार संजय राऊत, राजन विचारे, उपनेते विजय साळवी, उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे, शहर प्रमुख शरद पाटील, महिला जिल्हा संघटक विजया पोटे आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण पूर्वेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे ढोलताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांसह नागरिकांच्या उत्साहाला उधाण येत सर्व वातावरण भगवामय झाल्याचं पाहायला मिळालं.
नाही, जबाबदारी आहे. येत्या निवडणुकीत ही जी काही घाण आहे, हा जो काही राजकारणातला कचरा आहे, हा आपल्याला साफ करावा लागणार आहे. साफ करणार आहात की नाही? आदेश दिला वेळेला गद्दाराला घालवायचा, गद्दाराला घालवायचा. पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने मी प्रचाराच्या जाहीर सभेला येणार आहे, पण आजच सांगतो की आपल्या एक मिनिट ऐका, एक मिनिट. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या सभेच्या ठिकाणी आज जाहीर करतो, ते माझ्या अंबरनाथच्या समोर असेल, अंबरनाथ मंदिराच्या समोर आपल्या कल्याण मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा. लोकसभा मतदारसंघ सुद्धा जिवंत आहे, सैनिक सुद्धा तयार आहेत आणि गद्दारांचा पराभव हा अटळ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.